विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसंदर्भातील वेगवेगळ्या अपडेटसहित आपण येत आहोत. आजही त्या प्रवेश प्रक्रियेसंबंधित व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, 2025-26मध्ये इयत्ता 11वीसाठी राज्य शासनाने ऑनलाईन पद्धतीने प्रवेश करण्यासंदर्भात सूचित करण्यात आलेलं आहे आणि त्याप्रमाणे आत्तापर्यंत इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेशासाठी 14,55,945 विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि एकूण 12,03,416 विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत प्रवेश निश्चित केलेला आहे. आतापर्यंत वेगवेगळ्या फेरी झालेल्या आहेत आणि ओपन टू ऑल या फेरी अंतर्गत विद्यार्थ्यांना नवीन नोंदणी करणे, भरलेल्या अर्जामध्ये दुरुस्ती करणे आणि पुरवणी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना अर्ज भरणे, प्राधान्यक्रम नोंदविण्याची सुविधा 4-5 ऑगस्ट 25मध्ये देण्यात आली होती. यामध्ये एकूण कॅप फेरी अंतर्गत 3,81,420 विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम अंतिम केलेले आहेत. या फेरीमध्ये व्यवस्थापन कोट्याअंतर्गत 22,855 इतक्या विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम अंतिम केलेले आहेत. अल्पसंख्याक कोट्याचे प्रवेश 8,431, त्यानंतर कला शाखेसाठी 96,003, वाणिज्य शाखेसाठी 77,447 विद्यार्थ्यांना, तर विज्ञान शाखेसाठी 1,75,334 विद्यार्थ्यांना शाखानिहाय प्राधान्यक्रम अंतिम करणाऱ्या विद्यार्थ्यांची अलॉटमेंट झालेली आहे. म्हणजे आत्तापर्यंत एवढ्या विद्यार्थ्यांची नोंदणी झाली, त्यातील काही विद्यार्थ्यांनी प्रवेशसुद्धा घेतलेला आहे. दिनांक 5 ऑगस्ट 2025पर्यंत प्राधान्यक्रम अंतिम केलेल्या 3,81,420 विद्यार्थ्यांपैकी 3,48,784 विद्यार्थ्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अलॉटमेंट करण्यात आलेली आहे. ओपन टू ऑल फेरीमध्ये दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी पर्यंत एकूण 3,24,761 विद्यार्थ्यांनी कनिष्ठ महाविद्यालयात प्रत्यक्ष प्रवेश निश्चित केलेले आहेत. त्यामध्ये कॅप फेरीसाठी एकूण 3,19,582 इतके प्रवेश झालेले आहेत. तसेच कोटामध्ये म्हणजे व्यवस्थापन कोटा, अल्पसंख्याक कोटा यामध्ये 5,179 इतके प्रवेश झालेले आहेत. तर त्याचा विभागनीय तपशील या संबंधित दिलेल्या चार्टमध्ये आहे. ओपन टू ऑल फेरी दिनांक 11 ऑगस्ट 25 रोजी संपली आहे. दिनांक 12 ऑगस्ट 2025पासून सुरू होणाऱ्या विशेष फेरीचं वेळापत्रक याप्रमाणे आहे. आता जी आहे तर ती विशेष फेरी आहे. तर दिनांक 12 ऑगस्ट ते 13 ऑगस्टपर्यंत विद्यार्थी नवीन नोंदणी त्यामध्ये भाग 1मध्ये दुरुस्ती करणे, तसंच महाविद्यालयांनी त्यांच्या इच्छेनुसार व्यवस्थापन अल्पसंख्याक कोटा यातील जागा प्रत्यार्पित करणे, म्हणजे जागा सरेंडर करायच्या आहेत. तर 14 ऑगस्ट 2025 विशेष फेरीसाठी सायंकाळी 5 वाजता पोर्टलवर रिक्त जागा प्रदर्शित करण्यात येणार आहेत आणि 15 ऑगस्ट 2025 ते 17 ऑगस्ट 2025 या दरम्यान विशेष फेरी अंतर्गत विद्यार्थ्यांना नवीन नोंदणी करणे, भरलेल्या अर्जामध्ये दुरुस्ती करणे, राज्य मंडळाच्या पुरवणी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे जे विद्यार्थी आता ATKTच्या माध्यमातून प्रवेश घेऊ इच्छितात त्यांनासुद्धा नोंदणी करता येणार आहे आणि प्रवेश अर्ज भाग 2मध्ये प्राधान्यक्रम त्यांना नोंदवता येणार आहेत. विशेष फेरी अंतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अलॉटमेंट याद्या दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता जाहीर करण्यात येणार आहेत. ही जी स्पेशल राऊंड आहे, विशेष फेरी आहे, या फेरीमध्ये अलॉटमेंट झालेल्या विद्यार्थ्यांना 19 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजतापासून ते 20 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा कालावधी अलॉटमेंट झालेल्या संबंधित माध्यमिक शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रत्यक्ष हजर राहून आपला प्रवेश निश्चित करता येणार आहे. विद्यार्थी तसेच पालक यांनी कनिष्ठ महाविद्यालयातील प्राचार्य यांची नोंद घ्यावी आणि या बाबीची व्यापक स्वरूपामध्ये प्रसिद्धी देण्यात यावी असं आवाहन शिक्षण मंडळाच्या वतीने शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत नोंदणीच केलेली नव्हती त्यांच्यासाठी आज 16 तारीख आहे. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस तुम्हाला ही नोंदणी विशेष फेरी अंतर्गत करता येणार आहे आणि 19 ऑगस्टला तुमचा जो काही तुम्हाला जे दिलेलं महाविद्यालय असेल अलॉट झालेलं, तर त्या संबंधीची तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये माहिती मिळणार आहे. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.